आता जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचाराला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली असून या निमित्तानं पंढरपूर तालुक्यामध्ये अनेक नाट्यमय घडामोडी घडत आहेत. कालच आमदार अभिजीत पाटील तसेच भगीरथ भालके यांच्या युतीची घोषणा करण्यात आली आणि या युतीचा सर्वाधिक प्रभाव पडणार आहे तो म्हणजे वाखरी जिल्हा परिषद गटामध्ये. या ठिकाणी राष्ट्रवादी अभिजीत पाटील गटाकडून मयुरीताई बागल या जिल्हा परिषदेसाठी उभ्या आहेत, तर समोर आहेत मोनिकाताई समाधान काळे. या ठिकाणी तगडी लढत एकूणच तालुकावासियांना पाहायला मिळणार आहे. आज आपण आहोत पिराची कुरोली या गावामध्ये. या गावामध्ये मयुरीताई बागल यांनी आपल्या प्रचाराचा नारळ हा पीर साहेब दर्गा या ठिकाणी फोडून प्रचाराला आता सुरुवात केलेली आहे. आमदार अभिजीत पाटील तसेच भालके गटाची युती झाल्यामुळे या ठिकाणची समीकरणे बदलण्याची चिन्हे आता दिसू लागलेली आहेत. या ठिकाणी मयुरीताई बागल यांनी प्रचाराचा नारळ फोडल्यानंतर पिराची कुरोली येथील ग्रामस्थांना मार्गदर्शन केलं आणि या छोट्याखानी सभेची सांगता झाली.